वर्ग आता बघा जास्त हे करत नाही.
हा हा.
खोंडात काय फायदा काय?
फायदा म्हणजे आता फायद्याशिवाय कोण करतं का?
काय फायदा काय सांगचाल, सल्ला काय?
हा?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय सोलापूर जिल्ह्यात आणि माळशिरस तालुका, गुरसाळे गाव. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथं 3-4 खोंड आहेत ती आणि सगळी टॉपची खोंड म्हणजे एक प्रकारे. <clears throat> आणि एक खोंड सांभाळायला म्हणलं तर 2-2 3-3 माणसं लागतील किंवा त्याला धरायला सोडायला वगैरे. परंतु ह्या जे ह्या खोंड सांभाळायचे त्या किती दिवसापासून सांभाळता तुम्ही?
2 वर्ष 2.5 वर्ष झाली.
2.5 वर्ष झाली.
हो.
म्हणजे पहिले पण एक काय काय खोंड तिकडं त्या सांभाळायला गेली ती तुमच्यापासून तयार होऊनच गेली तुम्ही.
हो हो हो.
काय काय करताय?
ती काय ना, वैरण काडी काढायची, त्यांना घालायची वेळची वेळेला, पेंड ही ठेवायची वेळची.
मारत नाही तुम्हाला?
नाही.
म्हणजे बियत?
हो, ते आता तिकडे घालवलेला खोंड तर लय लहान होता, तेव्हापासून मी सांभाळलेला.
बर बर.
हो.
काय हो समाधान काय आहे ह्याच्यात?
हा?
समाधान काय वाटते?
काय काय म्हणजे सांभाळलं ना चांगलं वाटतं ना मला, समाधान वाटते.
समाधान एक प्रकारे. बर. लंपी झालता याला, कशी काळजी घेतली काय?
हो. आणि ती काय मग लंपी झाली, ह्यांना फोन केला मी, म्हणलं नाना खोंडाला गांध्या उठले त्या ही.
हम्म हम्म
मग ह्यांनी डॉक्टरला फोन केला, डॉक्टर बोलवला आणि मग परत डॉक्टर म्हणला लंपी आहे.
हम्म हम्म.
मग त्याच्यावर ट्रीटमेंट करून शिना इंजेक्शन हे देऊन शिना हे केलं.
बर.
हो.
आता काय काय त्याचं कसं सकाळी उठल्यापासून त्याला काय काय म्हणजे पेंट बिंट कशी देता काय?
ती काय सकाळचं उठायचं, शान घाण काढायची, समजा त्यांच्या खाली स्वच्छता करायची, परत ना डाळ भिजाय घालायची.
हम्म हम्म.
डाळ भिजली की तुम्हाला सांगते पेंड काढून आणायची, ती वलवायची समधी डाळ न पेंड भुसा ही मिक्स करून वलवायची आणि त्यांना ठेवायची.
बर. आता एवढे म्हणजे कसं होतं की जर केलं तर खोंड मारकी वगैरे धक्का बिक्का दिला काय झालं तर ह्या गोष्टीला भ्या वाटत नाही तुम्हाला?
नाही, मला काय वाटत नाही.
का बरं?
का तर माझ्या हाताखाली आहे तसं रोजच आहे ती.
होय.
हो.
सोडताना वगैरे असं होऊन तिथे वगैरे काय लावा बरं हात बघू काय कसं तुम्हाला गोंधळा येते तुमच्यापाशी.
नाही नाही नाही,
ती मारते का पलीकडचं?
कोणचीच मारत नाही ती.
तुम्हाला नाही मारत कोणच?
हम्म.
बर. आता मग ती बारक खोंड तुम्ही सांभाळून गुलाल झालता त्याचा काय आणलं बघितलं आता मोठं झालंय ते चांगलं.
हो हो हो.
कुठं झाले आता?
ते गिरवीला घालिलंय.
गिरवीला का?
हो. ते आता आता अलीकडे अलीकडे मोठा झाला ना, लय ही झाला म्हणल्यावर मारायला लागला मला, म्हणून शिना मग ते ह्या नाही तर.
हम्म. माराय म्हणजे मारायला नाही पण आपलं मारलं बिरलं म्हणून आपलं म्हणलं ऐकत नाही ना मग.
हा हा हा.
बर.
मोठा झाला ना आता तो.
तुम्हाला नाद कधी बसणे?
2-2.5 वर्ष झालं ह्या भावाला माझ्या पहिल्यापासूनच नाद आहे.
बर.
हो, पण मध्ये ना मागंदी एकदाशी बैल केली केली समध्याने ही केलं म्हणून ना त्यानं बैल ती त्यागाने इटकी इकून टाकली.
हम्म.
आणि परत ना आणखीन फिरशी ही नादाला लागली.
परत आता माऊली घेतला एक नवीन.
हम्म. हो. हो.
काय तुमची तर एक भावाला एक अनेक लोक ही करते ती.
हो.
भावाला तुम्ही म्हणता की घेतली तर मी सांभाळायची.
हो.
काय अडचण नाही.
नाही.
म्हणजे इकडे तिकडे बाहेर ही करत बसण्यापेक्षा महिला वर्ग आता बघा जास्त ही करत नाही.
हा हा.
खोंडात काय फायदा काय?
फायदा म्हणजे आता फायद्याशिवाय कोण करतं का?
काय फायदा काय सांगचाल, सल्ला काय देताल?
हा? अहो आता जरी आपण लहान घेतली, मोठी केली, सांभाळली, त्याला ऊन 4 रुपये वाढून येते तर फुल रक्कम येते, खेळली चांगली म्हणजे.
हम्म.
हा.
म्हणजे आणि त्या पद्धतीने आपण खोंड पण घेताना त्याच पद्धतीने घेतो.
हो.
बर, काय सांगचाल तुमच्या भावाविषयी काय सांगचाल?
हा?
भावाविषयी काय सांगचाल, कुठं असतं तर काय?
भाऊ माझा आंध्र प्रदेशला.
होय.
हो.
मग तिथनं सगळं फोनवर हँडल करतात ती.
हो.
झाला आहे का माहिती तुमच्या खोंडाचं? ती इथं सांभाळायला बारकं खोंडाची त्यानं गुलाल केला.
2-3 गुलाला माझ्या देखता झाले ते.
बर, इथंच.
आणि बाहेर गावी घालवल्यावर आता तिकडे किती झाले ते मला माहित.
पण ह्याच्यावर लय लक्ष असतं तुमचं.
हो हो, पूर्णपणे मी गडी बरसुदी ही खोंडा सोडून शिना मी कुठे राणा माळात पण जात नाही.
मग वैरण विरण पोरं आणून येते.
वैरण फक्त ते वैरण काढायला जायचं, ते बी इथं शेजा पाजाऱ्याला लक्ष राखाय रावायचं खोंडावर माझ्या, आणि वैरण पटकीन काढायची आणि माघारी यायचं.
हम्म. हम्म. म्हणजे खोंड म्हणजे आपली लक्ष्मी आहे.
हो.
खोंडाला म्हणजे तुम्ही पहिल्यापासून म्हणजे एक तुमचा जीव बसलाय खोंडावर.
जीव बसलाय.
म्हणजे आता जर समजा सांभाळायला म्हणजे ती खोंड घालल्यानंतर तुम्हाला करमना म्हणून ही परत घेऊन दिली होय.
हो हो.
ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि ह्याच्यातनं फायदा पण आहे आणि मापा टप्पा झाल्यानंतर इकून पण टाकली पाहिजे ते म्हणजे कसं होतं.
हो. हो की.
हम्म. तर शेट नाद पहिल्यापासून तुम्हाला?
नाद 2011 पासून पहिला बघायचो, स्वतः घेतले 2011ला.
हम्म. हम्म. स्वतः 2011ला घेतली.
हम्म.
तुमचा दादा ते दुकानदारी आहे, म्हणजे गला व्यवसाय.
गला व्यवसाय.
बर, मला सांगा काय हो म्हणजे नाद काय सांगचाल या नादाविषयी?
नाद म्हणजे कसं पहिल्यापासून मामाच्यात असतानाच बैलाचा नाद, जनावर सांभाळायचो साधी.
बर. हम्म. बर.
गायला खोंड झाला की त्याला कणिक चारणे हे ते त्याच्यापासून सगळा नादच, बैलच.
बर. पण एक प्रकारे लक्ष्मी आहे ही दारातली, हे असलं की मग समाधान आहे वेगळं.
लक्ष्मीच. हम्म.
तुमचं नाव सांगा संपूर्ण आधी.
माझं संपूर्ण नाव धनंजय निवृत्ती रायते, गुरसाळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. आता किती तुमची झाली टोटल खरेदी आता?
आत्ता खरेदी 5 आहेत माझ्या, ही 3 धरून अजून 2 बाहेर आहेत सांभाळायला.
बर. बर. आता त्या दिवशी माऊली तुम्हीच खरेदी केला?
माऊली मीच खरेदी केला.
माऊली मित्रांनो, माऊली म्हणजे कसं डोक्यात आलं बाबा ही माऊली घ्यायचं?
ते शंकर आपला सांभाळा दिला त्यांच्याकडं.
बर.
मग त्यांनी म्हणलं असा असा एक बैल निघाला विकायला. मी म्हणलं बैल कसा आहे? त्यांनी लिंक सोडली, लिंकवर बघितलं, हे जे इंस्टाग्रामचे होते त्याच्यावर बघितलं, पळालेला आहे, ते पळ आवडला त्याचा.
बर.
आणि म्हणलं घेऊया, आपल्या मापात बसला तर घेऊ.
बर, ती घेतला.
मग घेतला.
म्हणजे ते आता बैल म्हणजे टॉपचा बैल आहे, पण पायऱ्या वाचून अंदाज आहे.
पायऱ्या वाचून राहिला होता.
आता पायऱ्या बिर कसं आहे त्याला?
आता सध्या तर आता घरचीच गाडी पळवतोय दोन मैदानं. पहिल्या मैदानात थोडा कमी पळाला, मागच्या मैदानात ह्याच्या बरोबर पळवला, चांगली पळाली गाडी. आता हा, हे वासरू हे जो 8-9 गुल ही आहे, ते गटपास आहे, ते एक गुलाल आहे.
शी पण वासरू चांगलं पळते जायला तिथं गट. बर. आणि ती काल जे कालच्या मैदानावर मोरे सरकारने पुकारलं, हीच का पब्लिक वासरू?
हा, छावा.
शावा.
हम्म.
काय हो, एक समाधान एक वाटतं की बाबा पब्लिकला का घातलं, म्हणजे मोरे सरकार पण म्हणलं की बाबा आताच किस्ता घातली त्याला म्हणजे.
हम्म. ते कसं आपल्याला विश्वास आहे त्याच्यावर की पब्लिकनं पळणार का तर पळणार. बरं, घरच्याच बैलावर शंकर बरोबर घातला त्याला पब्लिकला, दुसरा फेरा होता, तरी पण तिकडनं न दबता पळाला पब्लिकला.
बर. बर. बर.
तेच एक समाधान वाटतं, गाडी राव नाही राव पण पब्लिकनं आपला पळतोय. उद्या जरी अडचण आली बाबा आपल्याला कडनच पळायचे, सेमी आपण मधनं काढू, गटमधनं काढू, सेमीला जर कडन आलं तर काय करायचं, सवय तर पाहिजेच ना.
सेम महत्वाचं हे पुढचं नियोजन.
पुढचं नियोजन
वासरं का घेता म्हणजे वासरं आता म्हणजे कसं होतं, अनेक लोक शेट मोठी मोठी बैल घेतात, तुम्ही पण मोठी बैल घेऊ शकता, पण तुमच्या डोक्यात वासरं घ्यायची त्याचं कारण मला सांगा.
घेऊ शकतो की नाही. आपलं कसं आहे, घ्यायचं सांभाळायचं, घेऊन सांभाळलं तर त्याला वेगळं प्रेम लागतं, आणि नवे पळणारा घेऊन सांभाळणं ते प्रेम नसतं एवढं.
डायरेक्ट का देणं म्हणजे आपल्याला ती पळते म्हणून ते प्रेम म्हणायचं.
पळतोय म्हणून त्याच्यावर प्रेम करायचं, पण आपण घेऊन सांभाळलं ना तर त्याला लहानपणापासून आपला जीव लागलेला असतो,
आणि ती पण पळतच एक दिवस. आता शंकर पण तुम्ही लहानपणापासूनच
पळतच एक ना एक दिवस. लहान होता तेव्हाच घेतला, 7 महिन्याचा असताना.
बर. शंकरला मोठी मागणी आली ती परत.
मोठी मागणी आली ती, कराराला 10 लाखाला मागितला होता.
हा.
त्याच्यात वडगावमध्ये राहिल्यानंतर ओपनला 4 नंबर केलता त्यानं आदतनं, तर 10 लाख मागणी आली ती करारावर द्या म्हणून.
करणार.
आणि ते आमच्या अक्का म्हणले नाही द्यायचं आपल्याला, बैल इथंच राहील, बाहेर द्यायचं पसंतच नव्हतं.
बर. अक्का विषय काय सांगचाल? अक्का सगळी बैल म्हणजे एखादा गडी माणसाला ऍडजस्ट होत नाही, पण एवढं अक्का करते ऍडजस्ट.
अक्का करते ती म्हणजे अक्का म्हणजे माझी बहीण असून माझी आईच आहे, बहीण सोडा आईसारखीच आहे ती. त्याच्यामुळं जी अक्का जी सांगल तेच. एक दिवशी वैतागली तरी गप बसायचं, एका दिवशी प्रेमानं बोलते, ती जी म्हणाल ना ती तिला होय म्हणायचं. आपल्या डोक्यात असेल ते आपण करायचं.
अक्काला नाही म्हणून चालत नाही.
नाही म्हणून चालत नाही. नाही म्हणलं की मग ती इसकाटला विषय सगळा संपतो.
हम्म. बर, म्हणजे आता अक्काच्या जीवावर एवढी तीन, म्हणजे ही तीन म्हणजे एक खोंड सांभाळायचं म्हटलं तर एका याला ऍडजस्ट होत नाही.
नाही जमत.
पण त्यांनी लक्ष ठेवलंय आणि त्या शंकर पळतोय ती अक्काच्या ह्याच्यावर.
आकाच्या ह्याच्यावर आहे.
बर.
शंकर पूर्णपणे त्यांनी सांभाळला.
हम्म. मग आता मला सांगा शेट, अनेक लोक आता बैलगाडी क्षेत्रात कसं होतं, तुम्हाला वायदी वगैरे मागत असतील की कसं, जर शेट म्हणल्यानंतर म्हणणार घेऊया वायदी, ह्या विषयी काय सांगता?
हम्म हम्म. मागतेच वायदे कुठं द्यायची द्यायची तर देतो, नाही तिथं मग घरचीच गाडी.
हम्म.
आता माझ्याकडे 3-4 झालेत.
हम्म.
मग नाही पटलं तर मग आपली घरचीच आणायची. पळू बसू नाही बसू काय बी होऊ द्या, खर्च तर आपण करतोच.
हम्म.
जाणं येणं चिठ्ठ्या नोंदवणं हे ते आपण करतोच. त्यातनंही एखादे बाबा हे मैदान चांगलं आहे इथं घालूया वायदे, चांगला बैल आहे, वायदे पण देतो कधी कधी. पण ते मला घेणं, वायदे घेणं आणि घेणं वायदे देणं हे मला पटत नाही.
पण काय आपल्या बैलासाठी कधी कधी द्यावी लागते, पण घेणं तुम्ही घेत नाही कधी.
द्यावी लागते. कधीच नाही, अजिबात नाही.
आता माऊली चांगला माऊली आता नवीन खरेदी चांगलं, त्याला आता वायदी जरी अनेक लोक मागतील पण तुम्ही
मागते वायदी नाही घेणार.
हम्म.
त्यांचे त्यांनी उद्या पळवू द्या.
एक
बैल चांगला असेल तर आपण काय असा देणार त्यांना.
गलाई व्यवसाय म्हणलं का नाही की एक मातीतनं गेलेला माणूस असतो, इथनं सर्वसामान्य परिस्थिती असती, तिथं जाऊन आपण उभं परिस्थिती करतो.
हो,
पण गलाई व्यवसाय मला एक माझं म्हणणं आहे की बाबा कधी असं त्यांचं पाय असं जिमनीवर असतं, किती पण मोठं होऊ द्या, म्हणजे आपल्या गावाकडच्या माणसाला किंमत देणार ह्या गोष्टी.
जेवण.
आणि कसं शून्यातनं विश्व निर्माण केला असतो, जाताना शून्य असतो माणूस, त्यामुळे त्याला म्हणजे असं वाटत नाही की आपण एवढं मोठं झालो वगैरे काय.
शून्य जास्त.
ह्या विषय काय सांगता?
आता आम्ही गेलो त्या वेळेला दुसऱ्याकडे कामाला गेलतो.
हम्म.
10 वर्ष त्यांच्यात कामाला राहिलो. जी देतील ते घे नाही, तिथं काय पगार ठरवून देत नाही ते आपल्याला.
हम्म. बर.
ती जी वर्षाला आपल्याला एवढं देतील ना तेवढंच घ्यायचं यायचं. त्याच्यावरून आपण स्वतःच शिकल्यानंतर स्वतःच लावायचं, तिथनं पुढं आपलं करिअर घडवायचं.
बर, करिअर असतं पण ती माणसं कधी आपल्या गावाकडच्या माणसाला इसरत नाही किंवा त्यांना माहित आहे गरिबी जाण असते ना, ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो.
नाही ते सर, गरिबीत जाणार असत्या.
आणि ह्यांनी जी वासरे घेतली ती ह्यांच्याकडे आता एवढी, ह्यांच्याकडे एवढं धमाका की बाबा नवीन एखादा मोठा बैल पण खरेदी करू शकते. पण ह्यांचं म्हणणं काय माहिती का, आपली लहान वासरं सांभाळून मोठी करायची आणि मग त्याच्यावर नाद करायचा, ही मोठी खुशी आहे.
हम्म.
बर, आता
त्याच्या अगोदर ही घेतला त्याच व्यापाऱ्याकडनं.
शी कितीला घेतलं?
ही 19,100ची खरेदी.
19,100 खरेदी.
हम्म.
आणि ही
ही 26,000.
26,000 आणि तिची
ती घेतला 32,000ला.
बर, आता त्याला मोठी मागणी आहे, मला वाटते का काल चांगल्या किमतीला मागितलं 19,000.
त्यालाच मोठी मागणी आहे. हम्म.
तर मित्रांनो कसं आहे, नाद करायचा असेल तर म्हणजे हे करत बघत बघत केला पाहिजे आणि मोठी खरेदी घेतली ती पळणार तर काय करायचं, ह्या गोष्टी हे झाल्या पाहिजे.
पळना तर काय करायचं.
किती झालं गुलाल हो तुम्ही आता किती किती दिवस झाला नाद करताय?
पहिली माझी दोन बैल होती, एक शंकर आणि पाखऱ्या म्हणून.
हम्म.
पाखऱ्या आजपर्यंत टॉपलाच पळाला.
बर.
आता मागल्या एक महिन्याभरात तो स्वर्गवासी झाला.
हम्म.
पण जोपर्यंत होता तोपर्यंत टॉपला पळाला. माझ्याकडे विकायची माझी इच्छा नव्हती, पण बंदी असल्यामुळं मी विकला ते.
हम्म. बर. पाखऱ्यानं लय कमवलं तुम्ही.
लय कमवलं, नाव लय दिलं मला पाखऱ्या.
पाखऱ्यानंतर कुठला बैल तुम्हाला लागला परत चांगला?
पाखऱ्यानंतर लागला शंकरच.
शंकर चांगला पळाला.
हम्म.
बर.
आणि त्याच्यानंतर आता पळाल तर ही पळत, ही पण टॉपलाच पळतय. ती अजून शिकवतोय त्याला, त्याला अजून मैदानात काढलेलं नाही.
त्याला अजून शिकव. किती महिन्यात आहे ती?
ती 18 महिन्यात वासरू आहे, 17 ते 18 महिन्यात.
18 महिने. अजून मैदानात नाही काढला.
मैदानात नाही काढलं अजून.
आता कसं तिथनं नियोजन कसं असतं इथं?
तिथनं आता इथं सुनील चव्हाण म्हणून एक जण आहेत जोडीदार, त्यांना सांगितलं की ती येते फेर ही काढते ती.
हम्म. बर.
आणि मैदानाला जायचं म्हणलं तर ती संघ जाते ती, आपलं ड्रायव्हर आहे ते, गाडी आपली घरची आहे, ती भरून नेते ती, जाते ती मैदान करून येते ती.
हम्म. बर. बर.
खर्च आपण देतो सगळा.
आता शंकरचं किती झालं गुलाल?
शंकरचं 10-12 गुलाल आहेत की.
10-12 गुलाल.
हम्म.
आता माऊलीचं काय परत गटबीट कुठं काय आणल्यापासून?
नाही अजून काय गट वगैरे नाही पास केला.
त्याला घरच्याच चेक.
दोनच मैदान केले आणल्यावर, पण अजून नाही गट पास.
हम्म. पण घरचीच वासर.
घरचीच गाडी.
बर. काय हो सांगताल, अक्का जी सगळे सांभाळते.
हम्म.
अक्कानं पहिल्यांदा मला वाटतं शंकर अक्कानं सांभाळा.
अंकानं सांभाळ.
म्हणजे आता घेताना अक्काला विचारलं घ्यायचं म्हणून घेऊया.
हो, विचारलेलं, विचारून.
बर.
शंकर पण असा फोटो फोनवरच बघितला, म्हणजे एक जणांनी स्टेटस ठेवलेलं जोडीदाराचा इथलं क्लासमेट, त्यानं बेंद्रात स्टेटस ठेवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
स्टेटस ठेवल्यावर ते भिजलेलं हे वासरू असं दिसलं मला, पण बरं वाटलं.
हम्म. हम्म.
हातपाय हे चांगलं होतं त्याचं, म्हणलं हे काहीतरी कामाला येईल.
हम्म.
आणि पहिलीच खरेदी ती, ती 17,000ला घेतला मी.
बर. बर.
विकायचं त्यावेळेला सांग म्हणलं मला, जोडीदार नंबर होता माझ्याकडं, त्याला फोन केला, म्हणलं ज्या वेळेला विकशील त्या वेळेला मला सांग,
हम्म.
बाकीचे जी म्हणतील त्याच्यापेक्षा 1000 रुपये वाढून देणार, मी घेणार.
हे म्हणजे ही एक महत्वाची गोष्ट आहे बाबा, जगापेक्षा 1000 जास्त घे पण आपल्यालाच दे.
महत्वाची गोष्ट. मग त्याला 16,000ला मागणी झाली, त्यानं पण खरं सांगितलं, 16,000ला मागितलं, मागितलं बी आमच्या जोडीदारानं, त्यानं मला सांगितलं मी 16ला मागितलं होतं, मी 17ला घेतला ते.
त्याने पण. हम्म. हम्म. बर. टीम कोण कोण आहे?
आमची टीम सुनील चव्हाण, ते ड्रायव्हर गाडीला असतात.
हम्म. हम्म.
आता गाडी हाणत नाही ते, कधी कधी हाणतात, घरची गाडी असली तर हाणते ते, पण वय झाल्यामुळे त्यांना पण जमत नाही, जरा हात फ्रॅक्चर झालाय, त्याच्यामुळे ते जास्त गाडी हाणत नाही ते.
हम्म. बर. हम्म. हम्म.
त्यांचा मुलगा हाणतो गाडी, अक्षय.
बर.
आणि सुट्टी मेकर वगैरे?
ती सुट्टी मेकर हीच पोरं, त्यांचं ड्रायव्हरचा भाव आहे ते. बाकीचे मैदानात आल्यावर येते ते जोडीदार आहे ते, पहिल्यापासून आपण मैदानात असतो. त्याच्यामुळं या म्हणलं कोण आम्हाला हे करत नाही, येते ते आपला स्वभाव बघून सगळे साथ देतात, त्याचा काय विषय नसतो.
ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. बघा, मला एवढ्यासाठी वासरू मित्रांनो टॉपला त्या दिवशी कडन चांगलं पळालं आणि ही वासरं चांगलीच पळते ती माऊलीचा. आता इथे शेटचा, शेट तुमचा नंबर सांगा.
9398721682.
बर, मध्ये अक्का सांभाळते ते एक प्रकारे. अक्काकडे जाऊ. अक्कानं मित्रांनो ही खोंड सांभाळली ती आणि अक्कासाठी मुलाखत घेतली. कसं आहे, एक प्रेम काय लावायचं, लळा काय लावायचा, ही अक्काकडे विचारून घ्यायचं एक प्रकारे. त्यासाठी आपण आलतो. धन्यवाद.